ओढून नेलेल्या वासरावर ताव मारण्यासाठी परतलेल्या चार ते पाच वर्षाच्या बिबट्याला वनविभागाच्या पथकाने मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी पहाटे सहा वाजता पिंपळगाव खांब येथील शिवरामनगर परिसरात ही कारवाई पार पडली आहे. पोपट कचरू जाधव यांच्या गोठ्यात घुसलेल्या बिबट्याने वासरावर हल्ला करून त्याला शेजारीच असलेल्या बोराडे यांच्या उसाच्या मळ्यात ओढून नेले. घटनेची माहिती मिळताच प्रत्यक्षदर्शनी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या मदतीने वनविभागाला कळविले. दुपारी सुमारे तीनच्या सुमारास वनविभागाचे मुख्य अधिकारी सुमित निर्मळ आणि अनिल अहिरराव यांच्या नेतृत्वाखाली रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. पाहणी दरम्यान उसाच्या मळ्यात अर्धवट खाल्लेलं वासरू आढळून आलं. बिबट्या पुन्हा शिकार खाण्यासाठी येण्याची शक्यता गृहीत धरून मृत वासराच्या जवळच पिंजरा बसवण्यात आला. पालापाचोळ्याने झाकलेल्या या पिंजऱ्यात डॉक्टर हेमराज आणि वैभव भोगले यांनी सायंकाळी चार पासून तैनात करण्यात आलं. परिसरात शांतता ठेवण्यात आल्यानंतर रात्री साडेसात ते आठच्या दरम्यान बिबट्या पुन्हा मेलेल्या वासराच्या जवळ आला. त्या क्षणी डॉक्टर हेमराज यांनी बेशुद्ध करण्याचे इंजेक्शन डागले. काही अंतरावर पळाल्यानंतर बिबट्या बेशुद्ध पडला. तत्काळ रेस्क्यू पथकाने त्याला पिंजऱ्यात टाकून म्हसरूळ येथील रोपवाटिका केंद्रात उपचारासाठी दाखल केलंय. यावेळी वन विभागाने जवळपास पन्नास कर्मचारी उपस्थित होते. AB News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.